नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचे. आज आपण बघणार आहोत की मशीनचा धागा सारखा सारखा का तुटतो आणि त्याची काही बेसिक कारणे आहेत ती आपण बघ आज बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही माझी मशीन नोवेल कंपनीची आहे. तिला आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण जर एखाद्या गोष्टीचं जर काळजी घेतली तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तसंच मशीनचं पण आहे. मशीनची जर सर्व्हिसिंग किंवा मशीन व्यवस्थित जर ठेवली तर त्यामध्ये काही असा प्रॉब्लेम येत नाही. माझी ही मशीन रोज वापरत असल्यामुळे तिला शक्यतो काही प्रॉब्लेम अशीच या मै मशीनला थोडासा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी काही टिप्स पण सांगणार आहे. मशीनला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मशीनला आपण प्रथम ऑइल सोडून घ्यायचं आहे सगळीकडं. मशीन जर यामुळं मशीन अजिबात जाम होत नाही. जिथं जिथं पॉईंट असतात तिथं तिथे आहे ना सगळीकडे आहे ना मशीनला ऑइलिंग सोडून घ्यायचं आणि आपण व्यवस्थित अशी मशीन पहिले साफ करून घेऊन मग ऑइल सोडून घ्यायचं. झाल्यानंतर आपण आहे ना मशीन व्यवस्थित चालू शकतो. पुढचा जो पार्ट आहे तो मेन पार्ट हा मशीनचा तो प्रथम आपल्याला काढावा लागतो. तो जो शटलचा भाग आहे तो पूर्णपणे खोलून बाजूला करता येतो आणि बाजूला केल्यानंतर त्यामध्ये जो मेन पार्ट असतो तो हा वाला पार्ट जो असतो तो आपण व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. झाला असेल तरी देखील आपल्याला धागा तो आणि मशीनचा धागा सारखा सारखा तुटत असतो. तर त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बॉबिन. बॉबिन केस ही जर ढिल्ली भरलेली असली तरी देखील धागा तुटतो आणि बॉबिन केसची ही वरची केस जरी ह्यामध्ये जर गॅप पडलेला असला तरी देखील त्या त्यामध्ये असतो. तर आपण ही बॉबिन केस मीडियम याच्यामध्ये भरायची आहे, म्हणजे जादा लूज पण नाही आणि जादा टाईट पण नाही. त्या त्यानंतर बघा ही सुई आहे. सुई आपण कशा पद्धतीने लावतो, ही मेन सुईमध्ये पण खूप प्रॉब्लेम येतो. सुई लावण्याची पण एक ट्रिक असते. चपटी बाजू ही मागच्या साईडनी करायची असते आणि गोल जी बाजू असते ती पुढच्या साईडनी कारण आढळतात. तर सुई पण व्यवस्थित लावली की मग धागा व्यवस्थितच येतो आपला. आणि हा पॉईंट जरी इकडे तिकडे झाला की सुई खुडण्याचं किंवा सुई तुटण्याचे कारणं ह्यामध्ये सुद्धा असतात. हा पॉईंट हे खोलून साफ करून व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर धागा धागा हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचा भेटत असतो. तर आपण मी इथे धनश्री या कंपनीचाच धागा धनश्री कंपनीचा धागा वापरते. हा असा ओढला तरी जास्त असा तुटत नाही. मग धा धागा सारखा सारखा तुटण्याचं हे देखील एक कारण असू शकतं. त्यानंतर आपण बघणार आहोत की हा जो पॉईंट असतो हा पॉईंट थोडं जरी इथल्या साईडने हलला की तरी देखील ही सुई तुटते आणि धागा पण सारखा सारखा तुटत असतो. त्यामुळे आपण आहे ना व्यवस्थित मशीनला आधी साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी शिलाई मारतो शिलाई मारतो मी जास्त पॉईंटवर घेऊ शकतो, कमी आणि जास्त यामध्ये करता येते. तर चाक हे चाक जरी फिरत नसेल तर इथे ह्या साईडला ऑइलिंग करायचं आहे आणि ही वादी तरी देखील आपण जर एखाद्या वस्तूची काळजी जर नीट घेतली, व्यवस्थित घेतली तर ते व्यवस्थितच राहते. त्यामुळे ऑइलिंग हा महत्त्वाचा भाग आहे. मशीन ही व्यवस्थितच राहते, तिला व्यवस्थित साफ करणं गरजेचं असतं. त्यानंतर धागा हा चांगल्या क्वालिटीचा वापरायचा. धागा चांगल्या क्वालिटीचा वापरल्याने देखील धागा सारखा सारखा तुटत नाही. नंतर हा जो पार्ट असतो तो देखील थोडासा ढिला असल्यानंतर धागा हा सारखा सारखा तुटत असतो, म्हणून याकडे पण लक्ष देणं गरजेचं असते. आणि जी बॉबिन केस बॉबिन केस ही यामध्ये देखील मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. जशी की आपण बॉबिन भरतो, ढिल्ली असेल तर धागा सारखा तुटत असतो आणि जर व्यवस्थित भरली तर धागा सारखा सारखा तुटणार नाही. आणि मशीनची सुई सुई देखील आपण व्यवस्थित लावली तरी देखील धागा हा तुटणार नाही, व्यवस्थित तुटणार नाही. तर आपण हे ना याला पूर्णपणे इथून तिथपर्यंत ऑइलिंग करून घ्यायचं आहे आणि त्याला खालच्या या या सगळ्या ठिकाणी देखील ऑइलिंग करायचं आहे. ऑइलिंग केल्यामुळे हे जे पार्ट आहेत ते फिरायला व्यवस्थित मदत होते, हे जाम होत नाही. जि जिथे जिथे घाण असेल ना तिथे तिथे व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि व्यवस्थित ऑइलिंग करायचं. तर मैत्रिणींनो, आज ह्या माझ्या मशीनमध्ये थोडासा धागा सोडत होती, म्हणून मग मी आज मशीन सर्व्हिसिंग करून घ्यायचं ठरवलं, म्हणून आज व्हिडिओ हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला ही मशीन नीट करायचीच होती, तिची सर्व्हिसिंग करून घ्यायचीच होती, म्हणून मग मी आज होम सर्व्हिस घेतली आणि तिचं व्यवस्थित असा सर्व्हिसिंग करून घेतली. मेन पार्ट हा माझा गेलेला होता, त्यामुळे सारखा धागा तुटत होता. त्यानंतर मी मशीनवाल्या काकांना बोलून व्यवस्थित त्यांनी तो पार्ट आणि बॉबिन केस बॉबिन केस पण गेलेली होती आणि हा पार्ट देखील गेलेला होता माझा. तर तर तुम्ही बघू शकता ही टीप किती व्यवस्थित अशी आली आहे, पण दोन्ही साईडनी बघूया. आपण ही टीप दोन्ही साईडनी बघतोय कशी किती छान आली अशी आली आहे. आणि अशीच मशीन सर्व्हिसिंग व्यवस्थित केली आणि मशीनची व्यवस्थित काळजी घेतली तर आपली मशीन धागा ही तोडणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.